मॉर्निंग फ्रेंड्स, मी स्वप्ना भाग्येश कुलकर्णी. Welcome आहे माझ्या चॅनलमध्ये भाग्येश मेमरीज. आणि ह्या आहेत आमच्या सुरेखाताई, नांदेडच्या आमच्या सिंगल मदर ग्रुपमधल्या. आणि त्यांना भेटून आज खूप छान वाटलं. पहा आम्ही काय काय केलं. खूप मोटिवेशन भेटतं आपल्यासारख्या व्यक्तींकडनं. Thank you ताई. So hi friends, hi YouTube family. मी आली आहे, म्हणजे नांदेडलाच आहे, पण नांदेडला मी आली आहे एका आमच्या ग्रुपच्या सिंगल मदर्ससोबत, आमच्या सुरेखाताई. हाय म्हणा सुरेखाताई.
हाय हाय.
सो आता सांगते आमची भेट कशी, सांगा सुरेखाताई,
हॅलो, नमस्कार.
सांगा. हम्म.
मी सुरेखा गवणगावकर आणि मी आणि माझा मुलगा आणि ह्यांचा भद्राक्ष हा एक चुकायला का काही?
नाही नाही, चुकू द्या, काही प्रॉब्लेम नाही. आपलं युट्यूब चॅनल आहे.
पहिली वेळेस बोल नाही नाही पहिली वेळेस बोलायले ना त्यामुळं.
हो ना, कॅमेरा फेस करायची सवय नाही ना, त्याच्यामुळे.
हा, सवय नाही ना त्यामुळं. हा.
सो सुरेखाताईंना खूप दिवस झाले माझे व्हिडिओ बघतायत, पण आमची भेटच नाही.
हा.
मग त्यांना त्यांनी ऐकलं की मी नांदेडची आहे आणि माझा मुलगा पोद्दारमध्ये आहे आणि सिक्स सिक्स क्लासलाच आहे.
हा. हम्म.
तर त्यांनी ऐकल्यानंतर त्यांनी त्यांच्या मुलाला विचारलं की तुझ्या क्लासमध्ये आहे का रे भद्राक्ष कोणी नावाचा? तर तो म्हणला हो. मग त्यांनी नंबर दिला त्यांचा माझ्याकडे आणि भद्राक्षकडनं पण माझा घेतला.
हा.
मग बोललो आम्ही आणि मग असं मग त्यांना ग्रुपमध्ये ॲड केलं आणि आज मी त्यांना भेटायला आले. सो आम्ही दोघी जणी एकमेकींना बघून छान खूप खुशी वाटायली.
हो
आणि एवढ्या जवळ असून, म्हणजे खूप जवळ आहे ना, आपलं घर किती जवळ आहे, एकाच रस्त्यावर असल्यासारखं आहे, पण भेट नाही काही नाही.
हो हो, खूप खूप जवळ आहे.
आणि जवळपास खूप एक दीड वर्ष झालं काही की तुम्ही व्हिडिओ बघतात माझे यूट्यूबवर, पण काही कॉन्टॅक्ट करायचा मार्ग नाही ना.
हो हो, दीड वर्ष झालं.
यूट्यूबवरून डायरेक्ट फक्त कमेंटच करू शकतो आम्ही.
कमेंट.
तर आज मी आले त्यांच्या घरी आणि खूप स्ट्रॉंग आहे सुरेखाताई, त्यांच्याकडून भेटून मला पण एनर्जी भेटली. आता आमचा प्रोग्राम होणार आहे तेव्हा आम्ही दोघी गेस्ट गेस्टचं welcome करणार आहोत.
हां,
<laughs> नांदेडकर आहे ना.
नांदेडकर.
सो कसं वाटलं सुरेखाताई?
खूप छान वाटलं ताईला भेटून, खूप खूप आनंद झाला. खूप दिवसाची इच्छा आज पूर्ण झाली.
<laughs> सो त्यांना एक मुलगा आहे, एक मुलगी आहे.
<laughs>
मुलगी आत्ता बारावीला आहे आणि मुलगा माझ्या क्लास म्हणजे भद्राक्षच्या क्लासमध्ये सिक्सला. सो आम्ही भेटलो, करतायत चहा.
खूप छान वाटलं खूप.
आम्ही टी लवर आहोत.
<laughs>
<laughs> जेवण करा म्हणतायत, म्हणलं नको आता घरी लेकरं आज घरी नेक्स्ट आता तुम्ही आधी येणार आहात जेवायला माझ्याकडे.
जेवण. हो ना, येते ना. फक्त तुमचं शेड्यूल काय आहे ते वेळ बघून, म्हणजे भेटल्याशिवाय काही कळतच नाही ना ताई.
<coughs> हो सतरा, हो ना, सतराला तुम्ही या आणि मग अठराला तर आपला प्रोग्राम आहे.
हा, भेटल्याशिवाय. प्रोग्राम आहेच.
या म्हणा युट्यूब फॅमिलीला नांदेडला.
सर्व सर्व यूट्यूब फॅमिली सिंगल मदर कोणते आहेत ते बघत असतील व्हिडिओ तर नक्की या.
हळदी कुंकू आला आहे ना, सगळ्यात महत्वाचं आमचं हळदी कुंकू आहे विशेष.
हळदी कुंकवाला. हा, आमचं सिंगल मदरचं हळदी कुंकू आहे मोठं.
<laughs> विशेष म्हणजे ते फोकस आहे ना हळदी कुंकू, <laughs> जे की खूप असं टची आहे आपल्यासाठी, आपल्याला जे की
हा, ते हो, हळदी कुंकू. हा, लोक हा खूप खूप शक्यच नव्हतं.
काय आता तुम्ही सगळेजण बघालच व्हिडिओ.
हा, व्हिडिओ बघ.
मस्त अठरा एकोणीस वीस फुल टू व्हिडिओ पडणार आहेत यूट्यूबला, माझ्या चॅनलला, सुप्रियाच्या चॅनलला, पुन्हा इंस्टाग्राममध्ये तर खूप जणी आहेत.
हा, खूप खूप जणी आहेत.
<laughs> खूप छान, मस्त. ठीक आहे, चलो ध्यान, आम्ही घेतो चहा.
चहा. Bye bye.
बनवतायत त्यांनी. बाय. <laughs> किती छान लिहिलेलं आहे बघा, मॉम्स किचन. मुलींनी लिहिलंय का?
नाही नाही, विकत असते अमेझॉनवर.
विकतच आणलेलं आहे.
हा.
अच्छा. ताईंचं घर तर खूप सुंदर आहे. त्यांनी स्वतः म्हणजे जिजू गेल्यानंतर बांधलेलं आहे ना हे घर?
हा, वडिलांनी.
हो. अच्छा, आई वडिलांनी बांधले पूर्ण घर, हो ना?
हा, वडिलां पूर्ण वडिलांचंच आहे हे.
म्हणजे गायडन्स वडिलांचं. अच्छा, खूपच छान आहे पण घर मस्त आहे बरं का.
हा, वाशिटी आहे.
इकडे हम्म इकडे बेडरूम आहे, खूप सुंदर आहे.
इकडं बेड आहे दोन.
मग इथं तुम्ही आणि लेकरं आणि
हा, हे माझी श्रीची रूम.
अच्छा, ओके. शिरीष, खूपच छान नाव आहे शिरीष.
श्री श्रीश.
ताईंचं घर खूप सुंदर आहे बरं का. आता आमच्या सिंगल मदर आले ना, माझ्या घरी जागा नाही पुरली की आम्ही इकडेच येणार आहोत.
इकडे गॅलरी आहे.
हां, किती छान आहे स्पेस, खूप छान आहे.
हा हा, हे परवा मे मध्ये दोन वर्ष होते.
अच्छा, मे मध्ये दोन वर्ष होते. बरं.
इथं कधी बांधायची असं गरजच नव्हती ना हे.
अच्छा, सानिका आहे का मध्ये?
हा, आहे आहे.
सो ही सानिकाची रूम आहे, ताईंची मुलगी ही, सुरेखा ताईची मुलगी सानिका, आणि ही तिची रूम. म्हणजे तुम्ही हे आपण दिसत नाहीये मग मध्ये घरी नाही आहे, फक्त पार्किंग रोड आणि गच्चीवर पण आहे.
घरात नाही नाही. हा, रोडच म्हणजे वर राहिलं तर.
आणि हे फ्लोअर आहेत का?
हा, हे खालून आपण आलो ते.
ओके, ठीक आहे. नाही नाही, पाहिजे खूप म्हणजे आहेत का?
हा, किरायदार आहेत ना ते.
किरायदार आहेत.
हा.
ओके. स्ट्रॉंग व्हायचं एक नाही.
तुमच्यामुळं शक्य झालं.
हो, मग काय. हम्म, जास्त.
त्रास होते.